नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट बळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 30 नोव्हेंबर 2024. फोमिंग आता आपण नवीन बागेला फोमिंग चालू करणार आहे. तो फोमची वगैरे बॅग म्हणजे गाडी पण आता आलेली आहे, बरोबर. आणि आता आपण फोमिंग चालू करणार आहे. पण फोमिंग चालू करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या जे आहे, स्प्रे मी तुम्हाला सांगितलं होतं, एक स्प्रे आपल्याला घ्यायचा, एक बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, जशा कंडिशननुसार. आता थोडासा मला मिलीबग दिसतो, तर मिलीबगचा एक स्प्रे घेऊन आपण करणार आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्हाला ज्याच्यासाठी मी हा व्हिडिओ सकाळी सकाळी बनवतोय, आमच्याकडे ही टीम आलेली आहे हारसूलवरनं. हारसूलवरनंच आले ना दादा तुम्ही? हारसूलची टीम एकदम मेहनती टीम आहे. सकाळपासूनच कामाला सुरुवात झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बागेचं आपण आता ही मागच्या वेळेस जुन्या बागेचं हार्वेस्टिंग आपण केलं होतं, ह्या वापरलेल्या पिशव्या आहेत बघा ह्या, बरोबर. खर्चात बचत कशी करता येईल हे जर आपण सगळ्यांनी जर शिकलं तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. तर हे बघा, हे वापरलेल्या माझ्या पिशव्या होत्या, हे सुकत ठेवलेल्या होत्या, चांगल्या सुकलेल्या होत्या. आणि ह्या पिशव्या बघा आता ह्या व्यवस्थित ह्या सगळ्या ताई आपल्या ताई बरोबर बघून कसं करताय तुम्ही, बघून करताय ना?
हा.
हा, जी चांगली पिशवी आहे ती ज्याच्यामध्ये तुम्हाला वाटते घाण आहे, परत ज्याची जी पिशवी फाटलेली ती पिशवी आपण साईडला टाकून देतो. बघा ही साईडला टाकून देतोय आणि ह्या चांगल्या पिशव्या आपल्या तयार होत आहे. साधारणतः 145 ते 150 रुपये किलोच्या ह्या पिशव्या असतात. आणि ह्या आपण अशाच भंगारमध्ये देण्यापेक्षा बरेचसे शेतकरी आपल्याकडे आहेत जे शेतकरी त्याला दोनदा तीनदा त्याचा वापर करत असतात. बघा ही आमची सगळी टीम व्यवस्थित काम करते, चाललंय. भाऊ करताय बरोबर ना? आता ती फाटलेली असेल तर डायरेक्ट साईडला टाकून द्या. जी तुम्हाला वाटतं चांगली आहे, जिच्यामध्ये खूपच असं काळपटपणा आलेला आहे, हे आलेलं आहे, बरोबर, तर त्या आपल्याला साईडला काढायच्या आणि ह्या ज्या आहेत चांगल्या पिशव्या आपण ह्या ठेवणार आहे. म्हणजे आपल्या ज्याच्यातून ज्या व्यवस्थितवाल्या पिशव्या असतील त्या व्यवस्थितवाल्या पिशव्या, हे फोम तर आपल्याला परत रिपीट वापरता येत नाही, फोम तर त्या ह्याच्यासोबतच जात असतात, बरोबर ना, पेरूच्या सोबतच जात असतात. आणि हे सगळं आता सध्या असं सगळं चालू आहे. आज शनिवार आहे आणि हे सगळे सकाळपासूनच या कामाला आपली सुरुवात झालेली आहे. फोमिंगचं लगेच आजच आम्ही फोमिंग पण सुरू करणार आहे. एका बाजूला स्प्रेचं पण काम चालू आहे, एका बाजूला आमच्याकडे बनकरांकडनं आले ना, हां, सावी ॲग्रो म्हणजे बनकरांकडनं आले आहेत. आणि हे आपले एका फोममध्ये, एका बॅगमध्ये साधारणतः 6000 फोम असतात. आणि अहो काय नाव तुमचं? सूरज. आमचा सूरज दरवेळेस फोम घेऊन येत असतो, चांगल्या क्वालिटीचे फोम आहे. आता किती आपण आणलेत आता सध्या? 10 आणले ना? 10 म्हणजे साधारणतः 60,000 फोम आता आपले आलेले आहेत. म्हणजे आपलं काम आता सगळं चालू झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. फक्त महत्त्वाचं याच्यात प्रत्येक टप्प्यावरती खर्चात बचत कशी करायची ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हीच गोष्ट आपल्या सगळ्यांच्या याच्यात असायला पाहिजे. परिस्थिती वाईट आहे, पेरूला बाजारही कमी आहे, वाढतील बाजार, परिस्थिती सुधरेल. आपण आपल्या पद्धतीने चांगली मेहनत जर केली तर नक्कीच या गोष्टी होऊ शकतात. चालेल, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आता आमचं जे सगळं जे काम चालू राहील हे असंच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील.
उद्देश हाच की माझ्याबरोबर जे मला माहिती हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित माहिती ती पोहोचायला पाहिजे. धन्यवाद.